तर मंडळी आता आम्ही चाललोय घराशेजारच्या नेस्टोला. तर नेस्टो गल्फ एरियातलं एक प्रसिद्ध असं सुपर मार्केट, हायपर मार्केट म्हणता येईल, तर असं आहे. आणि छोटासा मॉल देखील आहे. तर तुम्हाला मी दाखवतेच आतमध्ये काय काय असतं ते. तर काही किराणा घ्यायचा आहे किरकोळ घरातला, तो तो घेण्यासाठी आम्ही तिथे चाललो आहोत. स्मरणला शाळेत सोडलं आणि तसंच आम्ही तिकडून मग आता नेस्टोला जातोय. तर चला तुम्हाला दाखवतो. तर आज दोघंच आहोत, तर चला तुम्हाला दाखवते. बघा नेस्टो हायपर मार्केट. तर सकाळी सकाळी साडेनऊचं वातावरण आहे. खूप जास्त ऊन नाही आहे, पण उन्हाळा हळूहळू इकडे चालू होतोय. तर हे गाडी वॉश करताय तिथे. आणि हे नेस्टो हायपर मार्केट आहे. जे शारजामध्ये आहेत त्यांना हे नक्की माहिती असेल नेस्टो. तर वरती जातोय फर्स्ट फ्लोअरला, तर तिथे चेक करूयात काय काय ऑफरला आहे ते. तर चला मग तुम्हाला दाखवते. ते आहे फूड बुक रेस्टॉरंट. काय आहे असे पॅम्पलेट असतात, बुक्स असतात, बुकलेट केलेले असतात. त्याच्यामध्ये आपण चेक करून सामान घेऊ शकतो की कोणता ऑफरला आहे, किती कमी किमतीत मिळतंय. तर अशा पद्धतीने हे बघा, आम्हाला जॉगर पॅन्ट आहेत, स्मरणसाठी बघतोय. ऑफरला आहे ट्वेंटी धरामला. मंडळी जस्ट आत्ता घरी आलो आणि साडे अकरा वाजलेले आहेत. तर Chicken घेऊन आलेलो आहोत नेस्टोमधून आणि Chicken बनवायचं आहे. तर रस्सा आणि Sukka chicken मसाला टाकून असं आज बनवणार आहे. नेहमी ग्रेव्ही वगैरे असं काहीतरी बनवत असते. तर आता कुकर लावायचं आहे, सगळं तुम्हाला दाखवते आणि सोबत बनवते सुद्धा. पण घेऊन आले होते. इथे रॅकमध्ये सगळे अंडी लावून घेते. तर असा सेट मिळतो अंड्यांचा इथे आणि तुम्ही किती लागतील तेवढी घेऊ शकता अंडी. असं नाही आहे की एक सहा मिळतील, सात मिळतील. तर हा पूर्ण ह्याच्यापेक्षा डबल सेट असतात. तर ही बाकीची अंडी अशीच मी ह्याच्यामध्ये ठेवते, ही पडत नाहीत. अंडी ते लावलेली आहेत सगळी. आणि येताना एक दुधाचं कॅन सुद्धा घेऊन आले होते, जेणेकरून चहाला वगैरे होऊन जाईल. आणि हे आधीच तर इथे तुम्ही बघा, हे पॅकिंग डेट आजची आहे आठ चार पंचवीस आणि एक्सपायर होईल हे तेरा चारला, म्हणजे तेरा तारखेपर्यंत आपण हे दूध वापरू शकतो.
तर असं असतं हे, दहा दराम नऊ दरामला ऑफर असेल तसं मिळतं हे दूध. भेंडी आहेत, सकाळी सकाळी छान मिळाल्या कोवळ्या भेंड्या. तर असं घेतानाच मोडून आम्ही घेतो, बघतो असं कोवळ्या आहेत काय, तुम्ही बघू शकता इथे कट करून आम्ही घेतो. तर कोवळ्या कोवळ्या फ्रेश अशा भेंडी मिळालेल्या आहेत. ह्या आहेत पाचशे ग्राम, चार दरामच्या मिळालेल्या आहेत. तर हे कलिंगड सुद्धा येताना आम्ही घेऊन आलो. तर याची किंमत आहे पाच दराम. तर खूप चांगले फ्रेश गोड असे हे असे कलिंगड सुद्धा इथे भरपूर मिळतात आणि कट करून मिळतात. तुम्हाला टेस्ट करून हवे असेल बघा, आम्ही ते टेस्ट करून आधी त्यांच्याकडे कट करून घेतलं आणि थोडासा एक पीस खाऊन बघितला की गोड आहे की नाही. तर हे Chicken येताना दीड किलो आहे. तर दीड किलो Chicken आम्ही येताना घेऊन आलो आणि फ्रेश असं Chicken मिळतं. तर आता Chicken सुक्का आणि रस्सा बनवणार आहे आणि वाजलेले आहेत पावणे बारा. तर पटपट स्वयंपाक करून हे बघा, अशा प्रकारे ते खोबरं मिळतं. तर मी लास्ट टाइम पण तुम्हाला एका Vlog सांगितलं होतं. तर हे रेडीमेड असतं आणि त्याची डेट दिलेली असते. तर हे पॅकिंग डेट आहे आठ चार पंचवीसला आणि एक्सपायरी उद्या असणार आहे नऊ चार पंचवीसला. असं फ्रेश नारळ फोडून त्याने असं मशीनवर खोवून देतात असं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तसं आम्ही नारळसुद्धा आणतो, नारळ स्वस्त मिळतो तसा बघितल्यावर, पण आता म्हटलं असं तर पटकन करता येईल त्याच्यासाठी असं एक खोबरं तयारच आणतो आम्ही मग. तर आपलं तेल चांगलं तापलेलं आहे इथं आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला तापलेला असला की असा आवाज येतो. कांद्याला आपण परतवून घेऊया चांगलं. आपण याच्यामध्ये आलं लसणाची एक चमचा पेस्ट घालूयात. हे बघा, त्याला चांगलं परतवून घेऊयात. आता हळद टाकूयात,
अरे कपडे काढ, सुसू कर, काय सगळं
तिखट,
सुसू कर जा.
एक चमचा मीठ टाकलेला आहे. हे सगळं परतवून घेऊयात. छान तवंग आलेला आहे. आता जास्त वेळ न घालता याच्यामध्ये आपण Chicken टाकूयात. तर हे Chicken आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आपलं Chicken इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता एक पाच मिनिटं आपण याच्यावरती झाकण ठेवून असंच शिजू देऊयात. इकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. सोबत इकडे Chicken सुद्धा होतंय. तिकडे पाणी मी गरम करून घेतेय. गरम गरम पाणी घातलं की कसं Chicken शिजायला पटकन मोकळीक होते. जस्ट आता स्मरण आलेला आहे स्कूलवरून. सोना हाय कर सगळ्यांना.
हाय.
हा, तर आता फ्रेश झाला तो, कपडे चेंज केले. कधी कधी ग्रेव्हीचं Chicken सुद्धा मी बनवते, कधी कधी असं नॉर्मल रस्सा विथ Sukka chicken असं पण बनवते. तर आज मिस्टर म्हणाले की बाबा आज रस्सा मस्तपैकी कर आणि Chicken मसाला घालून असं कर म्हणून, तर त्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे बनवत असते मी कायम असं, कारण गावाकडे तुम्हाला माहितीच असेल रस्सा असतो आणि सोबत सुकं Chicken असतं, तर तेच बनवते.
Chicken चेक करूयात.
मी असंच तेला मिठात असं ठेवलं होतं हे परतून. हे बघा पाणी आपणच सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. गरम पाणी मी करून घेतलेलं आहे ऑलरेडी. बस एवढं. दीड किलो Chicken आहे हे. तर Chicken आपण शिजू देऊया थोड्या वेळासाठी. आता तव्यामध्ये आपण मसाले थोडे ड्राय रोस्ट करून घेऊयात. इथे मी एक छोट्या चमच्याने एक पाच चमचे तीळ घेतलेले आहेत. इथे एक तीन चमचे धने घेतलेले आहेत. एक चमचा जिरं घेतलेला आहे. हे स्टार फूल घेतलेलं आहे. एक तीन वेलची बी घेतलेले आहेत, आत गेले त्या तीन वेलची घेतलेल्या आहेत. एक चार लवंग, चार मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा. तर हे सगळं घेतलं आहे, ते ड्राय रोस्ट करून घेऊयात. तर इथे आपला मसाला ड्राय रोस्ट करून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया त्याला. हा बघा असा भाजून घेतलेला आहे. आता थंड होऊ देऊयात, तोपर्यंत कांदा आपण परतवून घेऊया थोडा. रफली चॉप कांदा आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालूयात आणि याला भाजून घेऊयात. कांदा आपला थोडा इथं भाजून झालेला आहे, थोडासा लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण खोबरं भाजून घेऊयात.
यातलं मी अर्ध खोबरं घातलेलं आहे, अर्ध खोबरं घातलेलं आहे. त्याला भाजून घेऊया चांगलं परतून. ह्या प्लेटमध्ये मी खोबरं आता काढून घेते. खोबरं मी भाजून एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हा सुका मसाला जो भाजून घेतलेला आहे तो आणि खोबरं, कांदा, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर मिक्सरला आपल्याला वाटून मिक्सरला मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपण काय करूयात, Chicken शिजलं का पाहूयात आणि नंतर मग फोडणी देऊन घेऊयात चिकनला. हे बघा सुटतंय असं चिकनचं. सो Chicken आपलं शिजलेलं आहे.
एका प्लेटमध्ये मी Chicken हे गाळून घेतलेलं आहे.
गरम पॅन गरम झालेला आहे, तेल घालूयात. एक मोठे दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यावर कांदा टाकूयात. कांद्याला चांगलं परतवून घेऊयात. तर इथे आपला कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हळद घालूयात. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे मी, एक चमचा तिखट घातलेला आहे या चमच्याने, आणखी थोडं टाकते. आणि हा एक चमचा काश्मीरी लाल मिरची आहे, फक्त कलरसाठी आहे. अगदी थोडंसं मीठ, कारण ऑलरेडी आपण रश्श्यामध्ये टाकलेला आहे, त्याच्यामुळे अगदी एक अर्धा चमचा ते पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. आणखी थोडं घालते, एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. हे छान परतवून घेऊयात. जो मसाला आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेला आहे तो आपण याच्यामध्ये घालूयात. अगदी एक दोन पळ्या मी घातलेला आहे याच्यामध्ये, उरलेला मी रश्श्यात घालणार आहे. तर मसाला जसा तुम्हाला हवा असतो तसा तुम्ही घालू शकता. म्हणजे जास्त ग्रेव्ही जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही कमी प्रमाणात घालू शकता. तर आम्हाला जास्त ग्रेव्ही नाही आवडत शक्यतो, म्हणून मी थोडासाच घालतीये असा. असंच सोडूयात जेणेकरून ह्याला तेल सुटेल आणि मसाला छान शिजला जाईल. उरलेला जो आपला मसाला आहे तो आपण रश्श्याच्या रश्श्यामध्ये घालूयात. तर रस्सा तुम्हाला कसा दाट हवा तर दाट, पातळ असेल तर पातळ असा बघून करायचा आहे. तर आम्हाला पातळच असा रस्सा आवडतो, जास्त दाट नाही आवडत. तर हे बघा अशा पद्धतीने मी पातळच रस्सा केलेला आहे. इकडे मसाल्याला आपल्या छान तेल सुटलेलं आहे. आता बाकीचं जे भांडं आहे ते मी स्वच्छ धुवून ह्याच्यामध्ये घालते. मिक्सरचा जो मसाला आहे तो स्वच्छ भांडं मी धुवून ह्याच्यामध्ये घातलेला आहे. थोडीशी पातळ ग्रेव्ही आत्ताच बनवून घेते. हे आपलं Chicken त्यामध्ये असं मिक्स होईल. तर बघू शकता तुम्ही ग्रेव्ही कशी पातळ झालेली आहे. आता याला थोडंसं आपण रटरटू घेऊयात. तर आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. मसाला आपण इथेच भाजून घेतोय, जास्त शिजवून घेतोय, जेणेकरून आपल्याला Chicken याच्यामध्ये जास्त शिजवावं लागणार नाही. सो तेल छान सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता सगळीकडनं. आता आपलं जे Chicken आहे जे आपण काढून घेतलेलं आहे ते आता ह्याच्यामध्ये सोडूयात हळू. आता आपण चिकनला इकडे फिरवून घेऊयात. Chicken मस्त फिरवून तयार आहे.
फक्त एक पाच मिनटं आपण चिकनला लो फ्लेमवर शिजवून घेऊयात.
तर आपला चिकनचा रस्सा देखील इथे छान तयार आहे आणि छान तवंग देखील आलेला आहे. इथे Chicken आपण ओपन करून बघूयात. तुम्ही बघू शकता चिकनला किती छान तेल सुटलेलं आहे आणि Chicken व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आपलं Chicken रेडी आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. तर Chicken आपलं रेडी आहे. तर चिकनचा Tambada rassa आहे, Chicken इथे आहे, चपाती, कांदा, लिंबू आणि भात सुद्धा आहे.